नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक श्री सुरेश लोहार यांच्या यमुनाबाईंचे कर्तृत्ववान सुपुत्र ही कथा मालिका सुरू आहे. यातील चौथा अर्थात अंतिम भाग आज आपण ऐकत आहोत. गावातील पंचमंडळी आणि सरपंचांच्या कानावर ही गोष्ट गेली. त्यांनी एका रविवारी यमुना, तिचा मुलगा श्रीपती, सायकल दुकानदार नागतोडे यांना ग्रामपंचायतमध्ये बोलावले. सोबत ठग रावसाहेबही आले होते. पंच कमिटीची सभा भरली. यमुनाने आपली बाजू मांडली.
अण्णासाहेब, श्रीपती नागतोडेजवळ एक वरीस झालं काम करतोय. पोरावर 40 रुपये चोरल्याचा आरोप केलाय.
हे बघा अण्णासाहेब, ह्या पोराशिवाय दुकानात कोणीच नाही, मग कुणावर आरोप घेऊ? माझं रुपये यमुनेच्या घरातच सापडलं. नागतोड्याने आपली बाजू मांडली. त्याला ठग रावसाहेबांनीही पुष्टी दिली. माझ्या समक्ष यमुनेच्या घरात एका डब्यात हे रुपये सापडलं. तुम्हाला यमुनेच्या घरात जाऊन डब्यातून रुपये शोधून काढण्याचा अधिकार कोणी दिला र? यमुनाबाईच्या घरातील डब्यांना हात लावायला लाज वाटायला पाहिजे तुम्हा लोकांना. अरे यमुना एक विधवा स्त्री, उलट तिला आपण सहाय्य करायला पाहिजे. तिची मुलं वर्गातून पहिला नंबर मिळवत्यात. सरपंचांनी नागतोड्याची आणि रावसाहेबांची चांगलीच खरडपट्टी केली. यमुनाबाईकडून सरपंचांनी सविस्तर सारं काही समजावून घेतलं. ग्रामपंचायतीच्या शिपायाकरवी यमुनाबाई ज्यांच्या घरी धुनी भांडी करते त्या मालकाला आणि वाण्याला बोलावण्यात आले. धुनी भांडी करते त्या मालकाने फरमावले, अण्णासाहेब, मी यमुनेला भांडी धुनी केल्याचे 40 रुपये म्हणजे 20च्या 2 नोटा दिल्यात. तर वाण्यानेही खरंखुरं सांगितलं, मी कालच गणपतीला 30 रुपये म्हणजे 10च्या 3 नोटी दिल्या.
बघितलं अण्णासाहेब, आम्हा गरिबावरती बिनकामाचा आळ यो नागतोडे आणि रावसाहेब घेते ती.
या सगळ्या प्रकरणावर सगळ्या पंचमंडळींना यमुनाबाईंची बाजू पटली. सगळ्या पंचांसमक्ष यमुनाबाईंचे 70 रुपये नागतोड्यांनी दिले. भर सभेतून माना खाली घालून नागतोडे आणि ठग रावसाहेब निघून गेले. सरपंचांनी व पंचमंडळींनी गावातून नागतोड्याची इत्तंभूत माहिती मिळवली. तो सायकलच्या दुकानात मुलांना कामाला ठेवून घेत असे. एक वर्ष झाल्यानंतर एखाद्या महिन्यात पगार बुडवण्यासाठी नागतोडे आपल्या सायकलच्या दुकानात काम करणाऱ्या मुलांवरती चोरीचे आळ घेत असे. तर ठग रावसाहेबांचं आणि वामनचं कधीच पटलं नाही, म्हणून तो यमुनेला छळण्यास बघत होता. वाण्याला यमुनाबाईंच्या मुलांचा विश्वास पटल्यामुळे त्याने श्रीपती आणि गणपतीला शाळा करून आपल्या दुकानात संध्याकाळच्या वेळी फक्त 2 तास कामावर ठेवून घेतले.
यमुनाच्या आजारपणाला आता सीमा राहिली नाही. चिपाडागत आता तिची काया झाली. आजारपणात गावाने तिला आर्थिक मदत केली. शेवटी रक्तक्षय होऊन त्यातच तिची प्राणज्योत मालवली. श्रीपती, गणपती, हैबती आता पोरके झाले. गावातील पंचमंडळींनी मुलांची चांगलीच काळजी घेतली. त्याचवेळी वर्तमानपत्रातून एक जाहिरात झळकली. संत जनाबाई वसतिगृहात अनाथ मुलांसाठी प्रवेश. हे वसतिगृह तालुक्याच्या ठिकाणी मलकापूरला काढण्यात आले होते. समाजसुधारक जैतापूरकर हे वसतिगृहाचे प्रमुख होते. त्या वसतिगृहात श्रीपती, गणपती आणि हैबतीला सरपंच साहेबांनी दाखल केले. पुढील इयत्तांतून दरवर्षी श्रीपती, गणपती, हैबतीने प्रथम क्रमांक मिळवून आपल्या स्वर्गीय आई-वडिलांचे नाव उज्ज्वल केले. जैतापूरकरांचीही मर्जी श्रीपती, गणपती आणि हैबतीवर बसली. श्रीपती 12वी सायन्समध्ये 90% गुण मिळवून उत्तीर्ण झाला. गणपती 12वी कॉमर्समध्ये 60% गुण तर हैबती 12वी आर्ट्समध्ये 70% गुणांनी उत्तीर्ण झाला. तीनही मुलांच्या शिक्षणाचा खर्च सामाजिक संस्था तसेच आमदार खासदारांनी केला. पुढे जाऊन श्रीपती MS doctor झाला, गणपती चार्टर्ड अकाउंटंट तर हैबती निष्णात वकील झाला. स्वर्गीय वामन आणि यमुनाबाईंच्या सुपुत्रांच्या कर्तृत्वाने सारं हमरापूर गाव अवाक झालं. मलकापूरला तालुक्याच्या ठिकाणी श्रीपतीने आपला दवाखाना थाटला. दवाखान्याला आईचे नाव यमुनाबाई हॉस्पिटल देण्यात आले. एके दिवशी केरबा पाटलाच्या पोटात दुखू लागले. केरबा पाटलांना यमुना हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आले. केरबा पाटील अत्यवस्थ होते. त्यांची मुलेही त्यांच्यासोबत होती. श्रीपती डॉक्टरांनी केरबा पाटलावरती प्राथमिक उपचार केले. त्यांना अपेंडिक्स झाले होते. 4-5 दिवसानंतर केरबा पाटलावरती श्रीपती डॉक्टरांनी शस्त्रक्रिया देखील केली. 8-10 दिवसानंतर केरबा पाटील चांगले झाले. त्यांची पोटदुखी थांबली. डॉक्टर संध्याकाळी पेशंटला भेटायला गेले तेव्हा केरबा पाटलांना गहिवरून आलं. ते म्हणाले, श्रीपती, अरे मी चुकलो रे. श्रीमंतीच्या धुंदीनं भरल्या ताटावरून तुम्हा भावंडांना मी उठवलं. क्षमा कर. मला वाटलं तू आता सूड उगवतोस की काय. पाटील, आम्हा डॉक्टरांचा शत्रू जरी पेशंट म्हणून आला तरी त्याला मित्र मानून त्याचा आजार बरा करणं हे आमचं परम कर्तव्य असतं.
सायकल दुकानदार नागतोडे, ठग रावसाहेब आणि गावातील इतर मंडळी पेशंट म्हणून येऊन बरे होऊनही गेले. श्रीपती डॉक्टरांनी गोरगरिबांची प्रामाणिकपणे सेवा केली. नामांकित डॉक्टर म्हणून त्यांची जिल्हाभर स्तुती झाली. महाराष्ट्र शासनातर्फे 26 जानेवारीस त्यांना एक प्रामाणिक व नामांकित डॉक्टर म्हणून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. साऱ्या हमरापूरचे नाव महाराष्ट्रभर गाजले. गणपतीनेही चार्टर्ड अकाउंटंट होऊन कमावलेल्या कमाईतून तो ज्या वसतिगृहात शिकला त्या वसतिगृहास वर्षातून दान म्हणून काही रक्कम देऊ केली. वकील झालेल्या हैबतीनेही वकिली करीत करीत समाजसेवेच्या कार्यास वाहून घेतले. काही गोरगरिबांचे खटले मोफत चालवले. एकंदरीत यमुनाबाईंच्या सुपुत्रांनी स्वतःचा संसार चालवून समाजसेवेच्या महान कार्याचा वसा घेतला. हमरापूरच्या सरपंचांनी एका स्वातंत्र्यदिनी यमुनापुत्रांचा सत्कार करून त्यांच्या कार्याचा गौरव केला. यमुनापुत्रांनी गावात मोठं वाचनालय काढलं. त्या वाचनालयाला स्वर्गीय वामन वाचनालय असे नाव देण्यात आले. असे हे पुत्र श्रीपती, गणपती, हैबती त्यांच्या कर्तृत्वाची किती करावी गणती. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.